आणि सामाजिक समता संघाच्या वतीने आज आम्ही क्रांती चौक संभाजीनगर या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन करीत आहोत. धरणे आंदोलन करण्यामागचा जो उद्देश आहे तो असा आहे की गया गया येथील महाबोधी बौद्ध विहार हे अनेक वर्षापासून ब्राह्मणाच्या ताब्यात आहे. आमचं असं म्हणणं आहे की एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा आहे तो कायदा रद्द करा आणि गया येथील बौद्ध विहार महाबोधी विहार हे बौद्धाच्या ताब्यात द्या. आमची दुसरी मागणी अशी आहे की या देशातली जे प्रचलित भाषा आहे तथागत बुद्धाच्या काळापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या काळापर्यंत ती पाली भाषा पहिलीपासून प्रत्येक शाळेमध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला शिकवली जावी, ही आमची प्रामुख्याने दुसरी मागणी आहे. तिसरी आमची मागणी आहे की शेतकऱ्याचं कर्ज माफ करा, शेतमजुराला आर्थिक सहाय्य करा. तसंच आमची दुसरी चौथी अशी मागणी आहे की राज्य राज्यातले जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना दहा हजार रुपये महिन्याला सुशिक्षित बेरोजगार भत्ता द्या.
जनसुरक्षा कायदा.
आणि जनसुरक्षा कायदा जो आता सरकारने या जातीवादी सरकारने पारित केला तो कायदा रद्द करा.
दादा, एकीकडे सरकारने त्रिभाषी सूत्र अवलंबलं आहे, मराठीबरोबर हिंदीची सक्ती करण्याचा प्रयत्न केला आणि आपण पाली भाषा सक्तीची करा असा एक ठराव मांडतायत, आपली अशी मागणी आहे, कसं बघायचं या मागणीकडे?
मूळ भाषा असल्यामुळे. हां.
आमचं असं म्हणणं आहे की पाली भाषा ही देशाची मूळ भाषा आहे आणि पाली भाषा ही प्रत्येक व्यक्तीला आली पाहिजे, जेणेकरून खऱ्या अर्थाने आपल्या या देशात आणि राज्यामध्ये सुसंस्कृतपणा येईल, सगळे माणसं नीतिमान होतील, विचारवंत होतील. म्हणून पाली भाषा ही शिकवलीच गेली पाहिजे. आपल्या राज्यामध्ये अनेक भाषा आहेत की ज्या भाषामध्ये प्रत्येक नागरिक बोलतो, तर या राज्यामधली या देशातली पाली भाषा आहे, तर या राज्यातला आणि देशातल्या प्रत्येक माणसाला पाली भाषा ही बोलता आली पाहिजे. म्हणून आम्ही कोणत्या भाषेला विरोध करत नाहीत किंवा कोणी विरोध केला म्हणून आम्ही समर्थनही करत नाहीत. आमची मागणी आहे की पाली भाषा ही पहिलीपासून शिकवली पाहिजे.
दादा, पण पाली आपण पाली भाषा पहिलीपासून लागू करा अशी मागणी करता, पाली भाषाकडे एका विशिष्ट समाजाची भाषा म्हणून बघितलं जातं, हे कितपत योग्य आहे?
नाही, पाली भाषा ही आपल्या राष्ट्रीय मातृत्व भाषा आहे म्हणून बघितले पाहिजे. ती तथागत बुद्धाच्या काळातली पाली भाषा आहे म्हणून बघू नये. आणि तथागत बुद्ध सुद्धा भारताचेच भूमिपुत्र आहेत, त्यांचा ते बी भारतातलेच आहेत आणि त्यांचा धम्मही भारतातलाच आहे, म्हणून पाली भाषाही भारताचीच भाषा आहे असं बघितलं पाहिजे.
याबाबत आपण मुख्यमंत्र्यांशी काही पत्रव्यवहार केला का? काय उत्तर आलंय?
हा, आम्ही मुख्यमंत्र्यांशी पत्र व्यवहार केला, आणखी काही त्यांचं उत्तर आलं नाही. पण आम्ही आणि आठ दिवसामध्ये जर त्यांचं उत्तर नाही आलं तर आम्ही आता मंत्रालयामध्ये जाऊन मंत्र्याला भेटून निवेदन देऊ आणि जर मागणी मान्य नाही झाली तर आंदोलन.
कैलास सराटे, प्रदेश महासचिव, राष्ट्रीय बौद्ध महासभा. राष्ट्रीय बौद्ध महासभेच्या वतीनं आज पूर्ण देशामध्ये प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी संघटनेच्या वतीनं आज धरणे आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून हे निवेदन देशाचे महामहिम राष्ट्रपती तसेच बिहार राज्याचे मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात येत आहे. तर आज या ठिकाणी जिल्ह्याच्या वतीनं, राष्ट्रीय बौद्ध महासभेच्या वतीनं या ठिकाणी धरणे आंदोलनाचा कार्यक्रम होत आहे. त्यामध्ये आमच्या प्रमुख मागणी आहे, गया येथील महाबोधी विहार बौद्ध विहार मंदिर बौद्धाच्या ताब्यात द्या, जनसुरक्षा कायदा रद्द करा, पाली भाषा इत्या पहिलीपासून राज्यातील सर्व शाळांमध्ये शिकवणी सुरू करा, शेतकऱ्यांचे कर्ज माफ करा, सुशिक्षित बेरोजगारांना महिना दहा हजार सुरू करा, अनुसूचित जाती व जनजमातीवर होत असलेले देशातील हल्ले थांबवा, अन्याय अत्याचार करणाऱ्यावर कठोर कारवाई करा, महापुरुषांची होत असलेली विटंबना पूर्ण देशामध्ये राज्यामध्ये थांबवण्यात यावी, स्लम एरिया झोपडपट्टी धारकांना पी आर कार्ड देण्यात यावे, अतिक्रमणात ज्या वंचित गरिबाची घरे पडली गेली आहे त्यांना त्वरित न्याय देण्यात यावा, अशा प्रकारचे निवेदन राष्ट्रीय महा बौद्ध महासभेच्या वतीनं आम्ही आता माननीय जिल्हाधिकारी यांना सादर करण्यात आहे. आणि जिल्हाधिकारी यांच्या वतीनं देशाचे महामहिम माननीय राष्ट्रपती महोदय तसेच बुद्धविहार मनुवाद्याच्या ताब्यातून ताब्यातून सोडवण्यासाठी बिहारचे मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आहे. धन्यवाद.